रोहिदास दाजी हे प्रमुख नेते होते, ते आज संपले, पण ते दुःख मला सहन होत नाही सांगायला, असं एवढंच मी बोलतो.
तुमचे मित्र होते ते साहेब?
माझे जिवलग मित्र होते.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री दाजीसाहेब रोहिदास पाटील यांचे निधन, भावपूर्ण श्रद्धांजली. उत्तर महाराष्ट्राच्या विकासाची नवी शृंखला निर्माण करणारे, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात क्रांतिकारी बदल घडविणारे लोकनेते दाजीसाहेब पाटील यांचे अचानक जाणे ही एक अपूरणीय हानी आहे. शेतकरी, विद्यार्थी आणि सर्वसामान्यांसाठी अहोरात्र झटणाऱ्या या थोर नेत्याच्या रूपाने उत्तर महाराष्ट्राने एक अमूल्य रत्न गमावले आहे. दाजीसाहेबांचा आदर्श नेतृत्व, साधी राहणी आणि प्रामाणिक विचार हे सदैव मार्गदर्शक राहतील. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे अनेकांना नवसंजीवनी मिळाली. त्यांच्या दूरदृष्टीमुळे अनेक क्षेत्रात प्रगती साधली गेली. आज त्यांच्या जाण्याने समाजात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे, जी कधीही भरून न निघणारी आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री दाजीसाहेब रोहिदास पाटील यांचे आज सकाळी अकरा वाजता अल्पशः आजाराने दुःखद निधन झाले. अंत्ययात्रा उद्या दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे S S B P S कॉलेजच्या मैदानावर राहील. आज त्यांच्या जाण्याने समाजात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे, जी कधीही भरून न निघणारी आहे.
रोहिदास दाजी हे महाराष्ट्राचे प्रमुख नेते होते आणि ते वारले, त्याचं मला अतिशय दुःख झालेलं आहे. पण काय करणार, आपल्या हातामध्ये नाही राहिलं. असे हे प्रसिद्ध व्यक्ती होत्या आणि दयाळू होत्या, प्रेमळ होत्या. असे हे दाजी निसर्गाने बोलवून घेतलं, त्याला आपण काय करणार. त्याला माझे संपूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली आहे, ती राहील, एवढंच मी.
स्वर्गीय रोहिदास पाटील यांच्या राजकीय आठवणींना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री सुरूपसिंग नाईक यांनी भावपूर्ण श्रद्धांजली देत आठवणींना उजाळा दिलाय. दाजींबद्दल बोलताना माजी मंत्री सुरूपसिंग नाईक यांच्या डोळ्यात अश्रू. Bureau report, Navapur Express News, Dhule.